MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तर मी आज सर्व पत्रकार बांधवाचे म्हणजे धन्यवाद म्हणतो, कारण पत्रकार बंधूंना एवढं म्हणजे शॉर्टली आज आमच्या सर्वांसाठी टाइम काढला तुम्ही आणि आलात, त्याबद्दल तुमचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि काल जे तुम्हाला धक्काबुक्की झालेली आहे काही म्हणजे म्हणजे पत्रकारांना कुठल्या मानवाकडनं म्हणजे बुद्धीमध्ये काय घेऊन आलते ते माहिती नव्हतं, पण तुम्हालाही त्याचा त्रास झाला असेल तर त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो तुमची.
पत्रकारांना.
आणि प्रथमचा काल कुठल्याच गोष्टीचा अजेंडा त्यांच्याकडे नव्हता आणि हे फक्त पाहणी जितेंद्र साहेब आव्हाड यांनी भक्त म्हणून फक्त केलेली होती. मंदिरातली मंदिराला कशा पद्धतीचं काम चालू आहे, विकास कामं कशा पद्धतीनं करत आहेत त्याच्याबद्दल त्यांनी 2 दिवसाखाली स्टेटमेंट केलेली होती की मी फक्त भाविक भक्त म्हणून त्या मंदिराची भेट घेणार आहे आणि पाहणी करणार आहे. तर पाहणी करत असतानाही खूप गोष्टी आम्हाला अडचणीत आणल्या. मंदिरात लोकांना जाऊ दिलं नाही, मंदिरामध्ये लोकांना धक्काबुक्की केली, तर अक्षरशः पत्रकार बंधूंनाही जाऊ दिलं नाही. तरी पण पत्रकार बंधूंना आम्ही रिक्वेस्ट करून तिथं मधपर्यंत जाण्याचं त्यांना हे रिक्वेस्ट केली आणि त्यांनी सोडलंही. पण आमचं म्हणणं होतं की काही डोक्यामध्ये नसताना तर तुम्ही अशा कृत्य करत असाल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करू. प्रथमतः त्या गाभाऱ्याला हात लावायचा नाही म्हणतात त्यांनी. मग गाभाऱ्याला हात लावायचा नाही, शिखर पाडायचं, GR असतो का शिखर पाडायचा? त्यांना पहिल्यांदा ते विचारा की GR असतो का शिखर पाडायचा? आतापर्यंत त्यांनी सर्व पुजारी बांधवांना कुणाला सुद्धा विश्वासात घेतलेला नाही आणि त्यांनी कुठलीही गोष्ट न विचारताच करत आहे. मग शिखराचं काम करणार नाही तर मग शिखरामध्ये ते होल पाडलेलं आहे 4.5 फुटाचं, फरशी काढल्या तिथं ते त्यांचं म्हणणं आहे की बाबा विकास कामं व्हावे पण फक्त आमचेच विकास व्हावा भाजपाचा, बाकी कुणाचाच होऊ नये. बाकी त्यामध्ये कुठले नागरिक होते का तुळजापूरचे, कुठले पुजारी बांधव होते का त्यामध्ये? त्यांनी येऊन म्हणले असते तर आम्ही त्या गोष्टीचं उत्तर द्यायलाही तयार होते, कशामुळे आम्ही जितेंद्र आव्हाड साहेब आलते आणि कशामुळे पाहणी दौरा केला त्यांनी. पण ही चुकीची गोष्ट होते. सर्व भाजप कार्यकर्ते होते, भाजप कार्यकर्त्यांनी त्यांना उग विरोध म्हणून अशा गोष्टी केलेल्या आहेत की जेणेकरून ते म्हणजे निषेधार्थ आहे.
याच्या पुढून आमचं म्हणणं आहे की पुजाऱ्यांना विश्वासात घ्यावं, मंदिर संस्थांना आणि प्राधिकरण अधिकाऱ्यांना, आणि सर्वांना विश्वासामध्ये घेऊनच ते काम केलं पाहिजे. तर ह्याच्या पुढं आम्ही राहू, नाहीतर 100% आम्ही पुढेही आमची भूमिका अशीच राहणार आहे, जशाच तशी आम्ही उत्तर देणार आहेत.
जशास तसे उत्तर.
आज तुम्ही एखादा भाविक भक्त येत असेल, एखाद्या पक्षाचा टॅग घेऊन येत नाहीत किंवा झेंडा घेऊन येत नाहीत, त्यांनी पहिलेही स्टेटमेंट केलेले आहे तुम्हाला, तरी पण तुम्ही त्यांना असा नाहक त्रास देत असाल तर त्याच्यापेक्षा म्हणजे या ह्याच्यामध्ये खराब गोष्ट कुठलीच राहणार नाही. आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा न विचारताच मंदिराला भेट दिली. कशी न विचारता भेट देतात? 3 दिवसापूर्वीच त्यांनी सांगितलं होतं आव्हाड साहेबांनी की मी येणार आहे भाविक भक्त म्हणून, मग तरी पण अशा का गोष्टी घडल्या? तर आम्ही त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि पत्रकार बंधूंना बी धक्काबुक्की झाली त्याची दिलगिरी व्यक्त करतो मी त्यांच्यामार्फत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाडीवर हल्ला झाला, भंडारा उधळला, तरीसुद्धा पोलीस स्टेशन तुळजापूर त्यांना माहीत असताना सुद्धा कार्यकर्त्याला ताब्यात घेतलं ना, गुन्हा दाखल केला ना, म्हणजे भाजपचा का दबाव आहे का त्या कार्यकर्त्यावर, म्हणजे काय पोलीस स्टेशनला?
100% असू शकतो साहेब.
काय काय झालं आहे की सध्या जे महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आहे हे रेटर आणि दाब दंडलशाही करून त्याचा वापर करून याचा गैरवापर करत आहे. आज जितेंद्रजी आव्हाड साहेब 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या सत्तेमध्ये एक मंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी 3 दिवसापूर्वीच आपल्या माध्यमातूनच सर्व तुळजापूर शहरावासियांना सांगितलं होतं की बाबा मी तुळजापूरचा एक भक्त म्हणून या तुळजापूर मंदिराला भेट द्यायला आलेला आहे, त्यासाठी मी येत आहे. आणि त्याच्या अगोदर जे ते सर्किट हाऊसला आले होते त्यावेळी स्वतः DYSP साहेब, मांजरे साहेब दोघं तिथं होते, परंतु त्यांनी स्वतः फोन करून सांगितलं की बाबा अशा अशा घटना घडणार आहेत. या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या कानावर ही गोष्ट सांगितली होती, परंतु त्यांनी या आमदाराला भिवून किंवा या सत्तेला भिवून त्यांनी यांना प्रोटेक्शन न दिल्यामुळे ही घटना घडलेली आहे. हा माझा पोलीस स्टेशनवर आरोप आहे.
स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी जो तमाशा केला त्यांच्या गाडीसमोर तो अतिशय निंदनीय असा प्रकार होता. मी प्रथमतः माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांची मनापासून माफी मागतो, एक पुजारी म्हणून, एक तुळजापूरवासीय म्हणून, कारण एक निस्सीम भक्त आईच्या दर्शनासाठी आलेला असताना त्याला ज्या पद्धतीनं हा तुळजापूरमधल्या काही ठराविक लोकांनी, गावगुंडांनी जी वागणूक दिली त्याबद्दल मी प्रथमतः भारतीय जनता पार्टीच्या या निष्क्रिय कार्यकर्त्यांचा निषेध व्यक्त करतो, सर्वांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. कारण एक निस्सीम भक्त देवीच्या दर्शना आपण आपलं कर्तव्य काय, एक आमदार असतील, नगरसेवक असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, येणारा देवीचा भक्त हा मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, आमदार आहे, का एक सर्वसामान्य माणूस आहे, तो एक फक्त देवीचा निस्सीम भक्त म्हणून या तुळजापूर शहरात येतो आणि त्यांना दर्शन घालणे हे आपलं प्रथमतः कर्तव्य आहे. काही त्यांचे मतं असतील, त्यांना माध्यमांच्या माध्यमातून काय विषय कळाले असतील किंवा आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांना काहीतरी सांगितलं असेल, त्याच्यातून त्यांची काय मतं तयार झाली असतील देवीच्या मंदिराच्या बाबतीत.
आणि काय मतं कोणाला पटत असतील नसतील, पण आपल्या लोकशाहीमध्ये एक निषेध व्यक्त करण्याचा एक प्रकार आहे आपल्याकडे. ज्या पद्धतीने तुम्ही निषेध व्यक्त केला त्याला निषेध म्हणत नाही, त्याला सरळ गुंडपणा म्हणतात. परवा मुख्यमंत्री आले होते, पालकमंत्री आले होते, आमच्याही शिष्टमंडळाने त्यांना निवेदन दिले, आम्हीही गोंधळ लावू शकत होतो. परवा बावनकुळे आले, त्यांनी तर काही नसताना एवढा मोठा कार्यक्रम घेतला, त्याचाही आम्ही निषेध व्यक्त करू शकत होतो, पण आमचे ते संस्कार नाही. तुळजापूरमध्ये आलेल्या प्रत्येक भक्ताला एक सन्मानाची वागणूक देणे हे आपल्या तुळजापूरवासियांचे काम आहे. आणि मी आव्हाड साहेबांना सांगू इच्छितो, साहेब तुम्ही येणार याची कल्पना होती, पण केव्हा येणार आहेत हे आम्हाला माहीत नव्हतं. जर असा प्रकार होणार आहे जर आम्हाला माहीत असतं तर आम्ही त्याच्यापेक्षा जास्त ह्यानं उत्तर द्यायला, जशास तसे उत्तर द्यायला किंवा त्याही पेक्षा जास्त मोठ्यानं उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत, एवढं सर्वांनी लक्षात ठेवा. नाही. आणि मी मंत्री महोदयांना सांगू इच्छितो, आमदार महोदयांना, की बाबा आज त्यांची काय चूक आहे मला तुम्ही सांगा. मी पत्रकारांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारतो. आज 60 कोटी रुपये जवळपास पुरातत्व विभागाला मंदिर प्रशासनानं वर्ग केले, कुठल्या पद्धतीने काम होणार आहे, कशाचं काम होणार आहे, किती काय त्याचा टाइम पिरियड आहे, त्यांनी कधी खुलासा केला, कधी पुजाऱ्यांना समोर मांडलं? काही माहिती नाही. पुजारी संभ्रमात आहे. मागं 10 दिवस मंदिर बंद होतं, परत त्यांनी तो कालावधी वाढवला, 20 दिवसांचा केला. म्हणजे पुजारी संभ्रमात, भक्त संभ्रमात, मग ते तर ते असणं साहजिकच आहे ना. तुम्ही खुलासा करा, कुठल्या पद्धतीने करणार आहेत, काय करणार आहेत. आणि आमच्या पूर्वजांनी हे मंदिर जीवावर उदार होऊन सांभाळलेलं आहे. आज भक्तगण वाढलेले आहेत, आज पैशांचा ओघ वाढला असेल, आज भक्तांची संख्या वाढली असेल, पण ज्यावेळेस भक्तांची संख्या फार कमी होती, यायचे जायचे साधनं नव्हते, मुघलांच्या काळात, निजामांच्या काळात आमच्या पूर्वजांनी हे मंदिर सांभाळलेलं आहे. त्यामुळं 6 वर्ष, मागील 6 वर्षामध्ये आमदार झालेल्या लोकांनी आम्हाला मंदिराची कशी काळजी घ्यायची हे शिकवलंय. मी अजून एकदा मान्य आव्हाड साहेबांची मनापासून माफी मागतो आणि महाविकास आघाडीच्या वतीने, तुळजापूर शहराच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो आणि झालेल्या कालच्या प्रकाराचा जाहीरपणे निषेध करतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.